नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत आहे. असं म्हणतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर हा मनुष्य जन्म प्राप्त होतो आणि मनुष्याचा जन्म असेल तर त्याला मृत्यू हा अटळ आहे. पण या मृत्यूपश्चात त्याच्या आत्म्याचं सुद्धा स्मरण केलं जातं, त्यांच्या पितरांना पूजलं जातं. तर आता पक्ष पंधरवडा सुरू आहे आणि याच पक्ष पंधरवड्याच्या निमित्त बऱ्याच शंका, प्रश्न या आपल्या प्रेक्षकांना निर्माण झालेले आहेत आणि याच शंकांचं निरसन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत उमाकांत राणिंगा सर. आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे प्रसारमाध्यममध्ये. आमच्या प्रेक्षकांना आणि आम्हाला सगळ्यांनाच शंका आहे की नेमकं पक्ष पंधरवड्यात केलं काय जातं?
पक्ष पंधरवडा म्हणजे आपल्या पितरांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करण्याचा काळ म्हणजे पक्ष पंधरवडा, पितृपक्ष म्हणून त्याला ओळखलं जातं. कारण या काळामध्ये कुठलीही देवताकृत्य असत नाहीत, कोणतीही शुभकार्य केली जात नाहीत आणि मग हे पंधरा दिवस प्रत्येक तिथीला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं, ते सुद्धा कृतज्ञतापूर्वक, हे आपल्या संस्कृतीचे एक महत्त्वाचं लक्षण आहे आपल्या संस्कृतीचं. मग याच्यासाठी विधी काय केले जातात हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ते कोणत्या ठिकाणी केले जातात. तर आपल्या लक्षात येईल की आपल्या सगळ्या ज्या परंपरा आहेत त्या सगळ्या परंपरा ह्या निसर्गपूरक, पर्यावरणपूर्वक आणि या सगळ्या पर्यावरणासारख्या गोष्टीचा पूर्णपणे विचार करून केलेल्या, निर्माण केलेल्या परंपरा आहेत. ह्याच्यातून आपली श्रद्धा जोपासली जाते, आपल्या मनशांती मिळते. इतकंच नव्हे तर आपण आपल्या पूर्वजांना त्या त्या तिथीला ज्यांचं ज्यांचं निधन झालं असतं त्यांना त्या त्या तिथीला त्यांचं स्मरण करतो, त्यांच्या नावानं किंवा त्यांच्या वतीनं किंवा त्यांचं कल्याण व्हावं किंवा त्यांना मोक्ष मिळावा याची मनोकामना करून देवदेवतांची पूजा करतो, तर्पण करतो. पितरांना पोचेल असं श्राद्ध म्हणजे श्रद् श्राद्ध या शब्दाचा अर्थच असा की श्रद्धापूर्वक केलेलं स्मरण म्हणजे श्राद्ध. मग पितरांच्या स्मरणासाठी आपण काही दान धर्म करतो किंवा काही मुक्या प्राण्यांना काही अन्न दिलं जातं, नदीच्या काठावर काही अन्न ठेवलं जातं. अर्थात नदीच्या काठावर ठेवलं जाणारं अन्न याच्यामध्ये सध्या नासाडीचा भाग मोठ्या प्रमाणावर जरी दिसत असला तरी आपल्या संस्कृतीनं सांगितलेलं आहे की नदीच्या प्रवाहामध्ये जे जलचर असतात त्या जलचरांना खाद्य म्हणून अन्न द्यायचं असतं. कोणत्याही मुक्या प्राण्यांना अन्नदान केलं तर त्याचं श्रेष्ठ पुण्य मिळतं. ही आपली आपल्या परंपरेनं आणि आपल्या संस्कृतीनं दिलेली शिकवण आहे. आणि मग हे स्मरण जर पितरांच्या नावानं केलं गेलं किंवा पितरांना स्मरण करून जर हे दान केलं गेलं तर त्याचा काही फायदा त्या पितरांना मोक्षप्राप्तीसाठी होतो, अशी आपल्या संस्कृतीनं दिलेली शिकवण आहे. आणि म्हणून या दिवसाच्या काळामध्ये पितरांच्या वतीनं पितरांच्यासाठी श्राद्ध केलं जातं, ते वंशजांच्या वतीनं केलं जातं.
आणि श्राद्धासोबतच तर्पण हा जो विधी आहे हा सुद्धा या पक्ष पंधरवड्यामध्ये नाव घेतलं जातं. तर या श्राद्ध आणि तर्पणामध्ये नेमका फरक काय आहे?
आता श्राद्ध आणि तर्पण या दोन्ही गोष्टी सर्वसाधारण एक समजल्या जात असल्या तरी आपल्या पितरांच्या मोक्षासाठी किंवा पितरांच्या मृत्यूनंतरचा मार्ग सुकर व्हावा ह्याच्यासाठी देवतांचं केलेलं आवाहन म्हणजे तर्पण. मग तर्पणामध्ये आपण पितरांची पूजा करत नाही किंवा पितरांना काही अर्पण करत नाही, तर ज्या देवता पितरांना मोक्ष देऊ शकतात त्या देवतांना संतुष्ट केलं जातं. तिळानं आणि पाण्यानं त्यांच्या चरणावरती अर्धे अर्पण केलं जातं, त्यांना वंदन केलं जातं आणि त्यांना आवाहन केलं जातं की आमच्या पितरांना मोक्ष मिळण्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या तुमच्या कृपेनं दूर व्हाव्यात. आणि श्राद्ध याचा अर्थ काय की पितरांच्या नावानं किंवा पितरांना पोहोचेल अशा पद्धतीनं कावळ्यांना, गायींना, मुक्या प्राण्यांना, केवळ कावळा किंवा गायच नव्हे तर कोणत्याही मुक्या प्राण्याला, भुकेलेल्या माणसाला ज्याला अन्नाची गरज आहे अशा माणसाला अन्न दिल्यानंतर त्याला जी तृप्ती मिळते त्या तृप्तीचं फळ आपल्या पितरांना मिळतं, अशी आपल्या संस्कृतीनं दिलेली श्रद्धापूर्वक शिकवण आहे. आणि म्हणून ही परंपरा हजारो वर्षापासून आपल्या भूमीमध्ये चालत आलेली आहे. आणि आपल्या संस्कृतीनं मुळातच हे सांगितलेलं आहे की आपल्या पूर्वजांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण केलं तर आपल्या पुढच्या आयुष्याला त्यांचे आशीर्वाद लाभतात. आणि या श्रद्धेतूनच हा विधी संपूर्ण भारतभर श्रद्धेनं पार पाडला जातो.
पक्ष पंधरवड्यामध्ये आपण पितरांची आठवण काढतो जरूर, त्यांचं स्मरण करतो श्रद्धापूर्वक, पण दररोजच्या आयुष्यामध्ये त्यांचं स्मरण कशा पद्धतीनं करतात की फक्त पक्ष पंधरवड्यामध्येच केलं जातं? काय सांगाल याविषयी?
पितरांचं स्मरण हे केलंच पाहिजे, नित्य केलं पाहिजे. नित्य जशी देवपूजा असते तसं नित्य पितरांचं स्मरण केलंच पाहिजे. पण पितरांच्यासाठी काही खास वेगळा विधी करण्याचा काळ म्हणजे हा पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा. आपल्या मातेचं स्मरण करायला किंवा रोज मातेची आठवण करायला पाहिजे असं कोणाला सांगावं लागत नाही. आईवर श्रद्धा असणाऱ्या प्रत्येक माणसाला रोज मातेची आठवण येतेच, मग ती जिवंत असो किंवा कैलासवासी झालेली असो. त्याप्रमाणे पितरांचं स्मरण हे नित्य करावं लागतं. आणि मगाशी जो मी श्राद्ध आणि तर्पण याच्यातला सूक्ष्म फरक सांगितला, तर्पणविधी हा वर्षाचे बाराही महिने ज्यावेळेला आपल्याला आपल्या पितरांच्या कल्याणासाठी काही करावं असं वाटतं त्यावेळेला कोणत्याही काळामध्ये केला तर चालतो. तर्पणामध्ये कुठलाही नैवेद्य किंवा पिंड वगैरे द्यायचा असत नाही. तर्पणामध्ये केवळ काळे तीळ आणि पाणी इतकंच द्यायचं असतं, इतकंच अर्पण करायचं असतं आणि त्याच्या चरणांच्यावर अर्पण करायचं असतं. त्या देवतांना आवाहन करायचं असतं की आमचे जे कोणी पूर्वज असतील त्यांना मोक्षाला जाण्यासाठी त्यांच्या मोक्षमार्गामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्यात.
हे पि पितर आपण जेव्हा त्यांची आठवण करतो, आता काही वेळेला सौभाग्यवती मरण पावलेली असते, काही वेळेला ब्रह्मचारी मरण पावलेले असतात, तर यानुसार काही या पंधरवड्याची पक्षाची काही तिथी बदलते का?
धर्मशास्त्रानुसार माणसानं देहत्याग केला तर त्याचा जो आत्मा ज्याचा जो मोक्षाला जातो असं समजलं जातं, त्या आत्म्याला कोणतेही लिंग किंवा कोणतीही अवस्था असत नाही. ब्रह्मचारी, सौभाग्यवती, विधवा किंवा अशा ज्या काही चिरंजीव किंवा अशा ज्या काही अवस्था आहेत या त्या देहधारी देहालाच असतात, त्या देहाशी संबंधित असतात. पितरांच्याशी संबंधित असं कोणतंही विशेषण असतच नाही. धर्मशास्त्राप्रमाणे आत्मा म्हणजे तो आत्मा, त्याला पु तो पुरुषाचा असत नाही, तो स्त्रीचा असत नाही, तो विधवेचा असत नाही, तो सौभाग्यवतीचा असत नाही. एकदा देहत्याग झाल्यानंतर देहापासून मुक्त झालेला आत्मा हा अनंतात विलीन झाला असं मानलं जातं. तो अनंत स्वरूपिणी झालेला असतो. त्याच्यामुळं कोणत्या व्यक्तीचे श्राद्ध कोणत्या प्रकारे करावं असं कुठलंही वेगळं विधान असत नाही. असेल तर ते कुणीतरी नंतर निर्माण केलेलं आहे. आपल्या संस्कृतीनं मात्र मृत्यूनंतर त्या आत्म्याला कोणतंही लिंग किंवा कोणताही भेदभाव ठेवलेला नाही. म्हणून पितरांचं स्मरण करताना ती मृत पावताना कोणत्या अवस्थेत होती त्याच्यावरती त्या विधीमध्ये काहीही फरक पडत नाही. तर सर्वसाधारण तो आत्मा आणि त्या आत्म्याला मोक्षाप्रती जावा किंवा त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागू नये याच्यासाठी म्हणून आपण त्याची प्रार्थना करायची. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर ह्याच्या पाठीमागं पुनर्जन्म किंवा आत्मा मानणं न मानणं हा सगळा वेगळा वादाचा विषय आहे. पण पितृपंधरवड्यामध्ये किंवा पक्षपंधरवड्यामध्ये पितरांचं स्मरण करण्यामुळं आपल्या मनाला आनंद मिळतो आणि त्याचबरोबर या पितृपंधरवड्यासाठी सांगितलेले जे काही धार्मिक विधी आहेत त्या विधीमध्ये निसर्गाचं, पर्यावरणाचं रक्षण करणं, संतुलन राखणं, पर्यावरणाबद्दल श्रद्धा असणं किंवा पर्यावरणाचं रक्षण करण्याची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होणं हे अत्यंत महत्त्वाचं, जे शेकडो लोकांनी शिकवण्यामुळे येत नाही ते आपल्या मनामध्ये आपोआप उद्भवतं. अशा पद्धतीची रचना आपल्या धर्मसंस्कृतीनं करून ठेवलेली आहे आणि त्याच्यातूनच या परंपरा निर्माण झाल्यात. म्हणून या परंपरा जतन केल्या गेल्या पाहिजेत, पाळल्या गेल्या पाहिजेत, त्याच्या पाठीमागचा अन्वयार्थ समजून घेतला पाहिजे, तर आपल्या आयुष्याचं कल्याण होईल.
अ, या पक्ष पंधरवड्यानिमित्त बऱ्याच शंका उत्पन्न झाल्या होत्या आणि त्याच प्रत्येक शंकांचं निरसन या आपल्या पॉडकास्टमधून झालेलं आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रसारमाध्यमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.